MPA Maharashtra police academy Nashik. पहा, लक्षात घ्या, या ठिकाणी 124वी बॅच, त्याच्यातून बाहेर पडलेले 620 PSI police sub inspector police उपनिरीक्षक आपल्या कर्तव्यावर झाले रुजू. पहा, त्या ठिकाणी शेवटचा जो दिशांत कार्यक्रम पार पडला, आईबाबांना खाकी वर्दीची मिठी आणि पीडितांचे संरक्षण, दुष्टांचा नाश करण्याची घेतली शपथ. पहा, <clears throat> यामधून एक गोष्ट आपल्याला शिकायची आहे की किती बरं वाटलं असेल त्या आईला, ह्या पोरानं, पहा लक्षात घ्या, आईच्या पायाशी चरणस्पर्श होऊन ज्या आईला मिठी मारली आणि बापाच्या डोक्यावर आपली कॅप घातलेली आहे. काय वाटलं असेल त्या बापाला, काय वाटलं असेल त्या आईला. अरे हे तर लांबचं उदाहरण आहे, तो पेपरमधला फोटो आहे, पण हे जिथं जागतं ज्वलंत उदाहरण आहे. हा श्याम आहे, जिंतूर तालुक्यातलं जाम नावाचं गाव, लक्षात घ्या, अमोल आहे. काय वडिलाला अभिमान वाटला असेल एका तांड्यावर ग्रामीण भागात जिथं बापाचं आगळं वेगळं अस्तित्व एका पोरानं निर्माण केलं, त्या बापाच्या डोक्यावर ती पी कॅप आहे, बाजूला आई आहे. आई शिकलेली नसेल <clears throat> पण आज तिच्या मनात लेकराबद्दलची तळमळ, लेकराबद्दलचा अभिमान काही आगळा वेगळा असेल. त्यानंतर पहा, गावातील गावाकडले नातेवाईक हे सर्वजण आले तेव्हा तो त्या पी कॅपमध्ये आहे, बाजूला घरातले सर्व मंडळी आहे, यांची छाती आज अभिमानानं फुगलेली असेल. म्हणून मायबापांना विनंती आहे महाराष्ट्रातल्या तमाम की आपलं लेकरू कोणाच्या सानिध्यात आहे पहा. गुन्हेगारी प्रवृत्तीनं वाईट मार्गानं पैसा कमवतात असं नाही किंवा मोठं होत आहे असं नाही, शिक्षणाच्या भरोशावर देखील या महाराष्ट्रात भरपूर काही साध्य करता येते, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. पोरींना देखील विनंती आहे, रील लाईफपेक्षा रिअल लाईफवर फोकस करा. तुमचंही कोणतरी स्टेटस ठेवलं पाहिजे, तुमचाही कोणतरी सन्मान केला पाहिजे. हा श्याम आहे, पहा लक्षात घ्या, काय अभिमान वाटला असेल त्या बायकोला, है ना. लग्न झाल्याच्या नंतर अभ्यास करायचा आहे, 2 वर्ष घरापासून अलिप्त राहायचे, है ना, पोटमारा करायचा आहे, मेसवर जे आहे ते खायचे, है ना, दिवस रात्र त्या लॅबमध्ये पुस्तकात गुंतून राहायचे. त्यावेळेस कधी लेकरू आठवलं नाही, बायको आठवली नाही, पण 2 वर्षाच्या मेहनतीनं भाऊनं खाकी वर्दी मिळवली आणि तीच पी कॅप आपल्या बायकोच्या डोक्यात घातली. तेव्हा त्या आमच्या वहिनीला म्हणजे श्यामच्या बायकोला किती अभिमान वाटला असेल नवऱ्याचा, किती अभिमान वाटला असेल त्या आईला, किती अभिमान वाटला असेल त्या बापाला. आज गावाकडे ग्रामपंचायतमध्ये एखादी सभा होईल तेव्हा नक्कीच श्यामचे वडील अमोलच्या वडिलांना तिथं समोर बोलावलं जाईल, त्या गावात त्याचा सत्कार होईल. अरे म्हणून आपल्या बापाला कुठं बसवायचं, आपल्या बापाचा कोणी सत्कार करावा, कसा सन्मान करावा, ही ताकद आपल्यात आहे. नाही तर तांड्यावर राहणार आपण, त्या ठिकाणी गावात श्रीमंत लोक आपल्याकडे फिरकत गी नव्हते, आपल्या घरावर काय होते, पत्र होते. आठवा, राजनातलं पाणी आपण पिलो, आपण गावाच्या अलिप्त कुठं राहिलो, त्याच्यातून शिकलो, सवरलं, मोठं झालो. आज त्या गावाला, त्या घराला एक आगळी वेगळी ओळख मिळाली, कारण त्या घरातून एक PSI घडलाय, त्या घरातून एक पोलीस उपनिरीक्षक घडलाय आणि त्या घराला एक आगळा वेगळा सन्मान मिळालाय. म्हणून आपल्या लेकरांना शिकवा की शिक्षणानं देखील मोठं होता येते आणि कोणाच्या नशिबात अडचणी नाहीत, कोणाच्या नशिबात समस्या नाहीत, त्या समस्येवर मात करून देखील आपल्या स्वप्नांना साकार करता येते. हे उदाहरण गावातल्या ग्रामीण भागातून शिकून मोठं झालेल्या या दोन पोराकडे पाहून तरी परभणी जिल्ह्यात तरी लक्षात घ्या, जिंतूर तालुक्यात तरी लक्षात घ्या. श्याम बी जिंतूरचा आहे, जामगावचा, आणि अमोल पण जिंतूर तालुक्यातलाच आहे. मग या लेकरांनी करून दाखवले, हेच तुम्हाला करता आलं पाहिजे. त्या MPA ला जाण्यासाठी भाग्य लागत नाही, त्या MPA ला जाण्यासाठी मेहनत लागती, कष्ट लागती, जिद्द लागती, सातत्य लागते. Dreams, dedication, hard work is equal to success. त्याच्याशिवाय तिथपर्यंत पोहोचता येत नाही. म्हणून असे DP काय करा, आपल्या फोटोवर ठेवा, आपल्या मोबाईलवर ठेवा, त्याच्याकडे पाहून कष्ट करा, मेहनत घ्या. म्हणून वाटू द्या मनाला एकदा की साला हमें भी यहाँ जाना है, हमें भी वो करके दिखाना है. आपणही स्वप्न रंगवा, आपण बी बढियापैकी आपल्या बापाला सलूट मारणारे, आपल्या डोक्यातली पिक्याप आपल्या माईच्या बापाच्या डोक्यात घालणारे, त्यांना पुन्हा सलामी करणारे, गावातले लोक आपल्याकडे पाहणारे, गावातले लोक स्टेटस ठेवणारे. हे करण्यासाठी फक्त आपल्याला आपल्या वेळेची कदर करता आली पाहिजे आणि आपली वेळ आपल्या वेळेला देता आली तर नक्कीच लोक त्या वेळेला तुमचं स्टेटस ठेवतात. आज या लेकरांचं स्टेटस आहे, या लेकरांनी खूप मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीला, त्या जिद्दीला सलाम आहे की तुम्ही तुमच्या बापाचं नाव मोठं केलं, तुम्ही तुमच्या मायबापाचा, श्याम तू तुझ्या बायकोचा त्या MPA मध्ये जो सन्मान केला तो सन्मान एखाद्या बायकोला छानपैकी बंगला बांधून देण्यात बी नाही, कळलं का? मायबापासाठी गावाकड चार आहे ना खण माळवत बांधून देण्यात बी नाही, पण त्या MPA मध्ये मायबापा समोर आहेत, आपण पी कॅपमध्ये आहेत, बढियापैकी रेड बेल्ट आहे, त्याच्यानंतर रेड शूज आहे, त्याच्यानंतर पी कॅपवर आपण गेलो, सलामी मारली आणि आपल्या डोक्यातली कॅप आपल्या बापाच्या, त्याच्यानंतर माईच्या, त्याच्यानंतर बायकोच्या डोक्यात घातली. याच्या एवढं भाग्य कोणाच्या नशिबात नाही. ते भाग्य तुम्ही तुमच्या घरच्याच्या नशिबात आणून दिले, त्याबद्दल हृदयाच्या तळापासून तुमचे आभार. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, या तत्वाप्रमाणे तुम्ही तुमची वाटचाल चांगल्या पद्धतीने कार्यरत करसाल. त्याच्यानंतर प्रशासनात <clears throat> गरजवंतांना, त्याच्यानंतर जो दोषी असेल त्याला योग्य पद्धतीनं आणि ज्याला न्यायाची गरज आहे तो चांगल्या पद्धतीने देसाल, अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. खूप छान वाटलं की बाबा पोलीस भरतीची तयारी करता करता तुम्ही PSI या पदाला गवसणी घातली, त्या ड्रेसमध्ये तुम्ही दिसलात, ते क्लासचे मला दिवस आठवले आणि छाती पुनश्च अभिमानानं भरून आली. पोरो, खरंच जे काम आपण करतोय, ज्या शिक्षकी पेशात मी आलो त्या शिक्षकी पेशाचा सार्थ अभिमान मला आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.